खरं तर ही नवरात्र, हा नवरात्र म्हणजे एक ऊर्जा देणारा, शक्ती देणारा, प्रेरणा देणारा असतो. आणि आई भवानीचा, जगदंबेचा यावर्षी सुदैवानं अकरा दिवसाचा नवरात्र आहे. आणि मला वाटतं नवरात्र हा असा उत्सव असतो की माणसाच्या मनामनात, कारण ज्या दुर्गेनं महिषासुराचं मर्दन केलेलं आहे त्याचा हा उत्सव असतो. म्हणून आज हा उत्सव इथं संभाजीनगरचा चारशे साडेतीनशे वर्ष जुना आहे. मला वाटतं परंपरेनं आम्ही तो साजरा करत आलोय. आज त्याची सुरुवात झाली.
राक्षसांचा, असुरांचा वध करणारी देवी म्हटलं जातं. राज्यभरामध्ये महिला अत्याचार असेल तर राज्यभराचे प्रकार असेल ते घडतायत. देवीच्या काय
मला असं वाटतं असुर हा पावलोपावली असतो, तो विचारानं असतो, प्रवृत्तीनं असतो. हा प्रत्येक ठिकाणी असुराचा वध झाला पाहिजे. मग आज शेतकऱ्यांची अडीअडचणी असतील, माता भगिनीचं संरक्षण असेल, या ठिकाणी जे जे असुर कार्यरत आहे मला वाटतं त्याचा वध करण्याची शक्ती ही आई भवानी देव, हीच मी तिच्या चरणी प्रार्थना करतो.
काल तुम्ही पिकांची पाहणी केलेली आहे, मोठं नुकसान झालंय, आजही पाऊस सुरू आहे, मराठवाड्यातील नुकसान क्षेत्र जे आहे ते वाढत आहे आणि अशामध्ये शेतकऱ्यांच्या पदरी कुठे निराशा झोपली.
म्हणजे पाऊस तर प्रचंड पडतोय. या महाराष्ट्रातले जे छत्तीस जिल्हे, जसे की तीस एकतीस जिल्हे अशा या पावसाच्या अवकृपेत आलेले आहेत. खरं तर कधी कधी आपल्याला पाऊस खूप पाहिजे असं वाटतं, पण कधी कधी तो थांबावा असं सुद्धा वाटतं. आता तो थांबावा असं वाटतंय, कारण ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी पीक उभं केली होती, कमरेच्या वर छातीपर्यंत पीक आलेली होती बऱ्याच ठिकाणी. मी काल मका बघितला, कापूस बघितला, सोयाबीन बघितला, काही ठिकाणी अद्रक होती. मला असं वाटतं मोठं नुकसान शेतकऱ्याचं झालं. मी आई भवानीला हीच प्रार्थना करेल, या बळीराजाचं नुकसान होऊ देऊ.
पंतप्रधान Narendra Modi हे कुठेतरी जीएसटी मधून दिलासा देत आहेत आणि आजपासून नवरात्रोत्सव सणासुदीच्या पार्श्वभूमीवर मोठी बातमी आणि आनंद आणि तमाशा सांगितलं जातो.
काय आनंद आहे.
याचा काय आनंद आहे? इकडून काढायचं आणि इकडे टाकायचं. त्यांनी फक्त दोन सांगितलं, चाळीस टक्क्याचं सांगितलंच नाही जीएसटीचं. ह्या खिशातून काढायचं, ह्या खिशात टाकायचं आणि ह्या खिशातून काय लूटमार तर चालूच आहे ना. त्यामुळे पंतप्रधान पॉलिटिकली मला असं वाटतं हा एक इव्हेंट करण्याचा प्रयत्न करतात, पण जनतेला याचा कोणताही फायदा नाही.
छत्रपती संभाजीनगरचं ग्रामदैवत आहे आणि ग्रामदैवत अ, अ, कर्णपुरा माता आहे. कर्णपुरा मातेला आम्ही अगदी लहानपणापासून येतो आहे आणि आता आज इतकी प्रचंड पहिल्या दिवशी इतकी गर्दी आहे, म्हणजे आता पूर्ण दहा दिवस किती गर्दी राहील हे आपल्याला अंदाज आहे. जगदंबा अ, म्हणजे रे- अंबा मातेचा आशीर्वाद खूप मोठा आहे आणि म्हणून आमची तीच मागणी आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच पक्ष मोठा होऊ दे आणि शत्रूचा पराभव होऊ दे, जे शत्रुत्व करतात त्यांचा पराभव होऊ दे, ही प्रार्थना मी त्या ठिकाणी केली. शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद आहे, शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे सगळं झालेलं आहे. हं? आणि म्हणून हा सगळा तो हे असताना खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जनता आलेली आहे. त्या सगळ्या जनतेला खूप आशीर्वाद असतो. पाऊस पडतो, पाऊस पावसामध्ये आपण आलो आहे आणि मी या ठिकाणी हे सांगेल की अम, स जनता, संभाजीनगर जनता, महाराष्ट्र जनता सुखी समृद्धी राहो, शेतकरी अगदी आनंदात राहो, अ, त्यांना कर्जमुक्ती मिळावी, महिलांना त्या ठिकाणी अ, एकवीसशे रुपये जे काही ते मानधन ते मिळावं लाडक्या बहिणीला, ही प्रार्थना केली. जनता सुखी राहो ही प्रार्थना केली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.